नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच वंचित ओबीसी संघर्ष समितीचे रास्ता रोको आंदोलन केम्ब्रिज चौकात करण्यात आले.
जय जय भवानी.
संत सेना महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. संत सेना महाराज की जय. तेच ते करत येऊ राहिले.
बरं, असं वाटत नाही का तुमचे नेते मंडळी, तुमचे लोकप्रतिनिधी उशिरा मैदानात आले आरक्षणाच्या मागणीसाठी? तुम्ही आरक्षणामध्ये असताना तुम्हाला आरक्षण भेटत नाही, असं वाटत नाही का ताई तुम्हाला? उशी उशी
आमचे म्हणजे आज आजपर्यंत असं ठामपणे उभं राहणार आमचं कोणी नव्हतं, आम्हाला पाठिंबा देणार कोणी नव्हतं.
अच्छा. अच्छा, आता तुम्ही जे आंदोलन करताय यशस्वी करण्यासाठी काय प्रयत्न करणार महिला?
फक्त वाटीत पाणी सदा आमदानी, बाकीचे काही पाहत नाही, पुढचं काहीच नाही, एवढं सांगतो फक्त.
नुसतं ओबीसी ठेवलं म्हणून ठेवलं नाही, आम्हाला आम्हाला काय भेटले?
बरं, आजची
आमची मागणी इथं कंप्लीट झाली नाही, आम्ही गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत जाण्यासाठी तयार आहे. आज एक नाही शंभर लोक असो, आम्ही पुढच्या वेळेस हजारोनं जमा करू. इथं इथं नाही जमलं तर पुढे जाऊ, पुढे नाही जमलं त्याच्यावरती जाऊ आम्ही.
बरं, आज
हा लढा चालूच राहील.
मुलं म्हणतायत का या लढा चालूच राहणार आहे, कारण अं, सरकारने काय दखल घ्यायची पाहिजे या आंदोलनाची तुमची?
सरकारने का आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे.
अच्छा.
आम्हाला आमच्या लेकरांना शिक्षणासाठी.
शिवरत्न संघर्षांचा, वंचित ओबीसी संघर्षांचा. शिवरत्न वीर शिवाजी महाराजांची.
मायक्रो ओबीसी जे आहे ती ओबीसीमधील वंचित जात आहे. वंचित म्हणण्यापेक्षा वंचित आहे की जो आजपर्यंत जो जो ओबीसीला जो फायदा होतो तर तो फायदा ओबी व मा जी मायक्रो वंचित ओबीसी आहे यांच्यापर्यंत तो फायदा पोहोचत नाही आणि त्याने त्याचा फायदा बलाढ्य ओबीसीच घेत असते की आम्हाला कुठेतरी तो त्या वंचित ओबीसीचा फायदा झाला पाहिजे, यासाठी आम्ही ही रस्त्यावरची लढाई आज लढतोय.
पण ऑलरेडी तुमच्याकडं दोन लढे ऑलरेडी सुरू आहे, कारण की मराठा समाज जो आहे हा ओबीसीतून समावेश करून घ्यावा यासाठी ते लढत आहे. आणि तुम्ही त्यातल्या त्यात तुम्ही म्हणजे असं फुटपटासारखं वाटत नाही का?
नाही, त्याचा विषय नाही, त्याचा विषय आमची आमचा जो विषय आहे, आम्ही अगोदरपासूनच वंचित आहे. ओबीसीमध्ये राहून सुद्धा आम्ही वंचितच आहे. बाकीचे इतर जे लोक येत आहेत आमच्यामध्ये, जसं जसं तुमचं म्हणणं आहे, तर आमच्यामध्ये आले काय आणि गेले काय विषय तो नाही आहे. आम्हाला अगोदरचाच एवढा त्रास आहे की मला इतर आमच्या डोक्यात पण लक्षात पण येत नाही ते की येतं कोण आणि जातो कोण, कारण आम्ही अगोदरचेच त्रासलेले लोक आहे. त्याच्यामुळे हा विषय म्हणतच नाही की कोणी आलं आणि कोणी गेलं ते.
काय अडचणी काय येतात माझ्याकडून? अडचणी काय येतात तुम्हाला?
अडचणीचा विषय असा आहे, आम्ही आमचे पारंपरिक व्यवसाय असल्यामुळे काय होतं की धोब्याने कपडे धुवावे, न्हाव्याने केस कापावे, लोहारांनी आपल्या त्या शेतीनिगडीत काम करावे, सुताराने शे शेतीनिगडीत काम करावे. आणि ह्या व्यवसायाला काय झालं आहे की ह्या व्यवसायाला ह्या ह्या लोकांना व्यवसाय जो आहे तो धान्यावरच काम करावं लागलं. आसामी टाईप ज्याला आपण म्हणतो, एक वर्षाकाठी वीस पंचवीस तीस किलो धान्य या लोकांना भेटायचं. मला सांगा, हे हे वीस पंचवीस किलो धान्यावर पूर्ण पूर्ण परिवार परिवाराची जर सेवा करायची तर वीस पंचवीस किलोच्या धान्यावर तो त्याचा परिवार जगवेल कसा, तो त्याचा परिवार शिकवेल कसा, तो त्याचा परिवार वाढवेल कसा? या कारणाने प्रगत होत नाही. म्हणून आम्ही जे आहे, आमची जी लढाई आहे तो आम्ही आम्हाला जो त्रास होतोय, ज्या त्रासातून आम्ही निघतोय वारंवार तोच वेळ तुम्हाला सांगतो. आजची कंडिशन जर आम्हाला एखाद्या मुलीचं घरात लग्न करायचं किंवा घर बांधायचं ठरलं तर आम्हाला डायरेक्ट सावकार बघावा लागतो आणि सावकारसुद्धा आम्हाला पाच किंवा दहाच्या भावानेच पैसे देतो. तर ते पैसे फेडता फेडता ते पैसे फेडता फेडता आमचं जीवन जे आहे ते संपून जातं. विषय काय की आमचं आमचे जे मुलं आहेत त्यांच्यावर सुद्धा तेच करतात तेच करतात ते परत परत फेडतात. मग होतं का की आम्हाला जो त्रास आहे तो कायमस्वरूपीचा त्रास आहे. या त्रासातून आमची शासनाला आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना हीच मागणी आहे की आम्हाला या त्रासातून मुक्त करावं आणि आमच्या या मायक्रो समाजाला आमच्या या मायक्रो समाजाला एक वेगळा प्रवर्ग द्यावा किंवा एक वेगळी शिक्षणासाठी एक वेगळी सवलत असावी, नोकरीसाठी मध्ये नोकरीमध्ये एक वेगळी सवलत असावी, जेणेकरून राखीव जसं एस सी एस टीमध्ये जसं आहे. आणि जर तसा विचार केला तर इतर राज्यामध्ये आमचा जो समाज आहे मायक्रो ओबीसी जो आहे तो कुठे एस सीमध्ये आहे, कुठं एस टीमध्ये आहे, तर मग आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यामध्ये हा अन्याय का आमच्यावर? हा आमचा मोठा प्रश्न.
काय ना तुमचं?
अशोक नाईक.